अंतेश्वर बंधारा, अंतेश्वर बंधारा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
झरी साठवण तलाव, झरी साठवण तलाव आमच्या मागण्या आमच्या मागण्या जय जवान, जय किसान, जय जवान,
झालाच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. जय किसान.
आज आपण आहोत चाकूर तालुक्यातील झरी या गावामध्ये. आज या गावातील शेतकऱ्यांनी अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी या झरी येथील जो प्रकल्प आहे साठवण तलावाचा, हा प्रकल्प रद्द करण्यात यावा यासाठी धरणे व निदर्शने रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागे बघत असलेला हा रस्ता हा लातूरकडे जाणारा महामार्ग आहे आणि याच महामार्गावर झरी व या परिसरातील सर्व शेतकरी या ठिकाणी बसून आहेत. प्रकर्षानं या धरणाला विरोध का होतोय आणि कशासाठी होतोय हे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी या आंदोलनामध्ये बऱ्याचसा शेतकरी महिलांचा सुद्धा या ठिकाणी समावेश आहे आणि या शेतकरी महिला ज्या बसून आहेत त्यांच्याविषयी आपण विचार पूस करणार आहोत की या धरणाला नेमका विरोध काय आहे. स्वागत आहे तुमचं ATN मराठी या चॅनलमध्ये.
हा.
आज जो ह्या या ठिकाणी आपण जे धरणे आणि निदर्शने देत आहे आणि रास्ता रोको करताय, नेमकं याचं कारण काय आहे?
हा, कारण म्हणजे आमच्या शेतकऱ्याची जमीन समधी चालल्या तर शेतकरी उठून चाललेत, शेतकरी जिवंत राहत नाही, ते शेतकरी उठून चालले. ह्या शेतकऱ्याला काही जणाला ह्याच्यातल्या निम्म्याच्या वरून लोकाला जमिनी दुसऱ्या नाहीत, ही सगळ्याच हीच आहे. आणि इथं बरेच जणाचे मडे पडतील असं माझ्याकडे आदेश आहे लोकांचा. ही तळ मान्य नाही, त्यांना खायचं त्याच्यावरच आहे, ते जमिनीवरच आहे. मग जमीन चालल्यावर काय करावं? जमीन चालल्यावर पैसा घेऊन काय करावं? आणि जमीन मिळते का? मग जमीन देतात का सरकार? आम्हाला शासन जमीन देत आहे का? आणि काही दिलं तर सुद्धा नको आहे असं सगळ्याच म्हणणं आहे. आणि सगळ्याच्या पुढे मी आहे. माझं आधीच ऑपरेशन झालंय, मी मेले तर मेले, माझ्यावर गाडी घालू द्या.
तुम्हाला शेती किती आहे?
आम्हाला शेती 14 एकर तिथंच आहे. हा, दुसरी बागायतच आता बागायत हाय, पाणी हाय, सगळंच आहे की सर, विहीर हाय, पाईपलाईन हाय, झाड सगळंच आहे, पण त्या उडी चालली आहे.
बागायत आहे?
मग कस करावं सांगा तुम्ही आता. रोजी रोजगार करून लोकांचं काम करून 500 रुपये त्याची जमीन चालली आहे. काय करायच्या पैशाला घेऊन? काय करायच्या पैशाला घेऊन? पैसा लोकांना मान्य नाही, तळच मान्य नाही. 3-4 तळे आमच्या गावाला जमीन गेली आमची पहिली, आणि काय करायच्या पैशाला घेऊन? ही तळ मान्य नाही म्हणले नाही. आणि तिथं मर्डर झालेले बघायचे असले शासनानं तरच ही तळ करायचं. तुम्हाला मान्य आहे का तळ सांगा? तुम्हाला तळ मान्य आहे का सांगा? हा, मीच एकटी आरडू लागले.
ऐका हे.
एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी महिला शेतकऱ्यांच्या या प्रतिक्रिया आहेत. त्याचबरोबर अजून माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. या झरी गावातील बहुतांश सर्व शेतकरी हे बागायतदार शेतकरी असून यांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध असल्याचंही या ठिकाणी सांगण्यात येते.
आम्ही पाण्याची
काय सांगणार या आंदोलनाचं, जो तुमचं आंदोलन सुरू आहे, रास्ता रोको सुरू आहे, या
आणि गावाला बी पाणी कमी नाही.
आम्हाला पाणी भरपूर आहे, आम्हाला तळ नको आहे.
संदर्भात तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला पाण्याची कुठली कमी नाही आणि या झरी परिसरामध्ये कमीत कमी 60 ते 70 टक्के जमीन या तलावासाठी विविध ह्याच्यामध्ये संपादित झालेले आहेत पहिलंच.
लहान मोठे
आणि आता उर्वरित जी ते 30% जी जमीन राहिली आहे ते बी जर हे आमची तलावामध्ये गेली तर आम्हाला हे शेतकरी पूर्ण भूमिहीन होणार आहेत आणि नंतर शेतकऱ्याला करायचं काय, त्यांना दुसरं.
आता तुमच्या शेत शिवारामध्ये एकूण लहान मोठे साठवण किंवा पाझर तलाव किती आहेत?
आता कमीत कमी 7 ते 8 तलाव आहेत. मोठे साठवण तलाव 3 आहेत आणि साधारण छोटे म्हणलं तर एक 5-7 आहेत, 5-6 ते आहेत तरी. आणि ह्या तलावामध्येच हे पूर्ण तलाव जाणार आहेत. जर हे तलाव केला तर त्याच्यामध्येच पूर्ण जमीन जाणार आहेत आणि आमच्या पूर्ण बागायत जमिनी असून आम्हाला पाण्याची कुठलीच कमतरता नसून पूर्ण बागायत जमिनी जर ह्या तलावामध्ये गेल्या तर आमच्या इथं काही शिल्लक राहणार नाही, शेतकरी
घरीचीच गेली जमीन सगळी.
बरं, झरी या शेत शिवारामध्ये पाण्याचा स्तर आणि उपलब्ध पाणी असलेल्या विहिरीला, बोरला पाणी कसं आहे?
भूमिहीन पूर्ण होणार आहे. पाणी भरपूर आहे, भरपूर प्रमाणात आहे, मुबलकता भरपूर आहे.
पाण्याची मुबलकता भरपूर आहे.
आणि शासनाने याच्या अगोदर कोट्यावधी खर्च करून 2-3 तलाव मोठे साठवण तलाव केलेले आहेत आणि तेच जर तलाव ह्या तलावामध्ये जर त्याच्या पोटामध्ये जात असेल तर त्या तलावाचा आम्हाला कुठलाच उपयोग नाही या मोठ्या तलावाचा. का तर आमच्या जमिनी चांगल्या ह्याच्या पिकाऊ जमिनी आहेत आणि बागायत जमिनी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला या तलावाची गरजच नाही आणि आमचा त्याला विरोध कायमच असणार त्या तलावासाठी.
एकंदरीत तलावासाठी या प्रकल्पासाठी काही मोजणी वगैरे काही करण्यात आलेली आहे?
नाही, आलेले होते पण आम्ही त्यांना करू दिली नाही, मोजणी करायची नाही आमच्या शेतानी म्हणून.
यासाठी पाठपुरावा पण कुठे कुठे पत्रव्यवहार केला?
आम्ही पाठपुरावा कलेक्टर ऑफिसला केलेला आहे, नंतर पाटबंधारे विभागाला केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी अहमदपूर, लातूर, औरंगाबाद, संभाजीनगर, नंतर बीड या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही पाठपुरावा केलेला आहे.
मापाला आलं तर आम्ही मापू दिलं नाही, त्यांनी माघारी केली, मापू दिलं नाही त्यांना, आम्ही नको आहे म्हणून सांगितलं.
हो.
आम्हाला नका, त्यांचा हातापाया पडला, आम्ही जोड लावू नका साहेब, तुम्ही कुठे दुसरीकडे करा बरं, आमच्या एवढं नका. आम्ही शेतीवरच आहे, आमचा उद्योगच शेतीवर आहे, आम्ही काय करू शकतो? शेतातच काम करू शकतो, शेतातच खाणे, शेतातच खाणे. आणि हे जर गेला पुन्हा आम्ही काय करावं? लेकरा बाळाचे लग्न सुद्धा व्हायचे नाही, ते शेती नाही म्हणल्यास काय सांगावं म्हणले, आजवर लग्न होणार शेती नाही म्हणले की आता हाय ती शेती गेल्यास काय काहीच राहणार नाही साहेब आम्हाला.
पुन्हा ग्रामपंचायत सदस्य आहे, जरा बोला.
पहिले तलाव माझ्या शेतात झाले, 5.5 एकर मला शेती आहे, तरी पण त्याचे पैसे अनेक भेटले नाही, तर हे करून आणि कुठं उठून जायचे आम्हाला? हा राहिलेली सुद्धा ह्याच्यात केल्यावर काय राहील? पहिलेच आमची जमीन गेली तळ्यात, त्याचा एक रुपया अनेक आम्हाला शासनानं कुठला दिला नाही. त्याच रानात वरी झालेले दोन्ही तळे माझ्याच शेतामध्ये झालेत, ते एक बी रुपया नाही भेटला. गेल्या इलेक्शनला बी सांगितले की तुमच्या रानाला 1 इंच धक्का लागणार नाही, तुम्ही आम्हाला मतदान करा. आम्ही मतदान केलं, आश्वासन साहेबांना दिले, आम्ही मतदान केलं आणि परत आमच्याच ह्याच्यावर उठले जीवावर की परत तिथंच आमदार साहेबाने की तिथं होणार नाही.
दिले.
सहकार मंत्र्यांना सांगून गेले बाबासाहेब पाटलांनी की तुमची जमीन जाणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. आम्हाला आश्वासन दिले, सगळे केले आणि आता तिथेच आम्ही होऊ देणार नाही, तिथं काय नाही तिथं होणार. आले बी तर आम्ही तिथंच आहेत, रातना दिवसाचे तिथंच आम्ही आहोत आणि आम्हाला तेवढंच आहे, आम्हाला दुसरं काय नाही रोजगार कुठंच, शेती आम्हाला एवढंच आहे. आम्ही ना परगावला जात नाही कुठे ना कुठे रोजानं, तीच आमचं हाय पोट पाणी सगळे जीवन आमचं, आमच्या लेकरा बाळाचं. आई वडिलापासून पंजोबापासून जमीन आहे आम्हाला आणि आम्ही तिथंच राहतो, कुठे जात नाही काय नाही. माझं झोपडा आहे तिथंच राहतो. मला शासनाची कुठली स्कीम नको, माझी जमीन मला पाहिजे, बाकी काही नको मला. असं
यापर्यंत जरी समजा सरकारनं जर दंडी मुडपी करून या ठिकाणचा प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला.
आत्मदहन होईल आमचं, तिथं दुसरं काय नाही. आमच्या आत्मध्यान करण्याचे आम्ही करू शकतो.
नाही, लोकशाही आहे ना, पण हुकुमशाही कुठं आहे?
आम्हाला जगण्यात कुठं अर्थ नाही, परगावला आम्ही राहू शकत नाही, जाऊ शकत नाही.
नाही,
तिथलं आम्ही जे आहे ते आम्हालाच महत्वाचं आहे, आम्हाला कुठलं जायचं नाही, करायचं नाही. आणि केलं तर आमचं आत्मध्यान होईल, बाकी काही नाही त्यात.
आमच्या गावातील जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अनेकदा प्रशासनाकडे, मंत्रालयाच्या विभागाला सतत सतत विनंती केली आहे की हे अंतेश्वर प्रकल्प नको व्हायला पाहिजे. त्याचे अनेक कारण आहेत. कारण जर समजा यामध्ये जर हे अंतेश्वर प्रकल्प जर झाला, यापूर्वी अगोदर अनेक साठवण तलाव, जवळपास 7 ते 8 साठवण तलाव ही झरीच्या परिसरामध्ये आहेत आणि पाझर तलाव कमीत कमी 35 आहेत. तर एवढे तलाव असताना पाण्याचा मुबलक प्रमाण आहे असताना मग या लोकांची पूर्वी गेलेल्या साठवण तलावामध्ये जी जमीन आहे ती जमिनीचे पैसे अद्याप आजपर्यंत मिळालेले नाहीत. म्हणून शेतकऱ्याला सरकारवरचा कुठलाही भरोसा राहिला नाही. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे साठवण तलावामध्ये अनेक क्षेत्र गेल्यामुळं थोडीफार जमीन जी काही शिल्लक राहिलेली आहे ती जर ह्या अंतेश्वर प्रकल्पामध्ये गेली तर मग तर कुठलीच जमीन त्या शेतकऱ्यांना राहणार नाही. आणि जर समजा जमिनीच नसतील तर हा प्रकल्प करून आणि उभारून फायदा कुणाचा होणार आहे? आणि जवळपास अनेकदा प्रयत्न केले शेतकऱ्यांनी, सर्वे करू नका करू नका, पण हे शासन कुठल्या तर नेत्याच्या दबावामध्ये बळी पडून तो सतत त्या ठिकाणी शेतकऱ्यावर दबाव आणून सर्वे करण्याचा प्रयत्न करत आहे. मला तर असं वाटतं, ग्रामपंचायत सदस्य झरी खुर्च्या या नात्याने मी सांगू इच्छितो की भारतामध्ये लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. शेतकऱ्यावर कुठलाही दबाव न आणता शेतकऱ्याच्या जी काही मागण्या असतील त्या सरकारनं, त्या प्रशासनानं पूर्ण मान्य कराव्यात, एवढीच माझी पण विनंती आहे.
एकंदरीत झरी व या परिसरातील शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला प्रामुख्याने या ठिकाणी विरोध दिसतोय, कारण हा जर प्रोजेक्ट या ठिकाणी झाला तर येथील बहुतांश शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत आणि त्यांच्याकडे जगण्याचं साधन राहणार नाही, म्हणून प्रकर्षानं या आणि त्याचबरोबर दुसरं कारण असं आहे की या ठिकाणच्या जमिनी या पूर्वीच बागायतदार शेतकरी आहेत, पाणी मुबलक प्रमाणात आहे, आता यांना या प्रकल्पाची गरज नाही असं या आंदोलनाच्या माध्यमातून दिसून येते. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.